नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका kolhapuri vlogger. आज आपण भेट दिल्या गौरीशंकर नगर tardal येथे गौरीशंकर नगरचा विघ्नराज या ग्रुपकडून का नाही हुबेहूब गडकोट प्रतिकृती किल्ले श्री रायगड यांची हुबेहूब गडकोट प्रतिकृती सादर करण्यात आली आहे. जसा रायगड महाराजांच्या काळात होता तसा रायगड यांनी हुबेहूब सादर केला आता आणि त्याची आपण इन्फॉर्मेशन पूर्ण माहिती बघणार आहे, व्यवस्थित सविस्तर बघणार आहे आणि ती माहिती आपल्याला देणार आहेत आशिष रावळ. हे स्वतः याचे कलाकार पण आहेत आणि पूर्ण इन्फॉर्मेशन यांनी आपल्याला डिटेलमध्ये देणार आहेत. आपण ते बघूया, चला. तर साधारणतः किती वर्षापासून तुम्ही ही गडकोट प्रतिकृती सादर करताय?
तब्बल आता हे आपल्या मंडळाचं हा जो उपक्रम आहे त्याचा हा 9वं वर्ष आहे, म्हणजे गेली 9 वर्ष, अखंड 9 वर्ष आपण हा उपक्रम राबवतोय. तर गडाचा जर आपण इतिहास पाहायला गेला तर थोडक्यात तर हा जो गड आहे या गडाला किंवा या डोंगराला आधी रायरीचा डोंगर म्हणून ओळखलं जायचं किंवा हा जो भाग आहे आजूबाजूचा त्याला रायरीचा भाग म्हणून ओळखलं जायचं. हा शिर्क्यांच्या ताब्यात होता. तर 1656 या साली महाराजांनी हा जो भाग आहे किंवा हा जो डोंगर आहे तो ताब्यात घेतला व इथे एक गड बांधायचा निर्णय घेतला. तर असं का, तर रायरीचा जो डोंगर आहे तो अत्यंत बलाढ्य आणि मोठा आहे, चोहीकडे कातळ कडा आहे, जेणेकरून शत्रूला तो गड चढणे अशक्यच आहे. त्यामुळे जर तुम्ही गडावर पाहायला गेला तर तुम्हाला गडावर तटबंदी कुठेच दिसणार नाही. फक्त जिथे दोन दरवाजे आहेत, महादरवाजा व वाघ दरवाजा, त्या दोनच ठिकाणी तुम्हाला गडावर तटबंदी पाहायला मिळणार. अशी या किल्ल्याची रचना आहे. तर गडाचा जर भौगोलिक इतिहास पाहायला गेला तर गडावर आम्ही जे दाखवले त्यापैकी आपल्याला सर्वात पहिला पाहायला मिळतो तो म्हणजे खूप लाडा बुरुज. हा जो बुरुज आहे तो या कारणासाठी बांधलेला, गडाच्या बाजूला जो डोंगर आहे छोटासा, त्या डोंगराच्या टहळणीसाठी तो बुरुज बांधला गेलेला आहे व त्या बाजूला एक छोटासा दरवाजा पाहायला मिळतो, त्याचं नाव आहे चित्त दरवाजा. तर तो मार्ग नव्हता गडावर येण्यासाठी, तो मार्ग वापरला जायचा नव्हता इतिहासात. तर गडावर येण्यासाठी जो मार्ग वापरला जायचा तो म्हणजे नाणे दरवाजा. तर मुख्य दरवाजात किंवा मुख्य वाटेवर प्रवेश करण्यासाठी हा नाणे दरवाजा वापरला जायचा. असा हा नाणे दरवाजा आम्ही तुम्हाला इथे दाखवलेला आहे. तर सध्या जर पाहायला गेला तर हा नाणे दरवाजा आपल्याला अवशेषांच्या रूपात पाहायला मिळतो किंवा ढासळलेला आहे, पडलेला आहे असं आपल्याला पाहायला मिळतं. तर गोष्ट अशी आहे की गडाच्या ह्या बाजूला म्हणजे जिथे नाणे दरवाजा आहे त्या बाजूला रायगडवाडी म्हणून गाव आहे. तर जे कोणी गडावर येणार ते कोणीही असतील, मंत्रिमंडळ वगैरे, महाराणी वगैरे कोणीही असो, ते जेव्हा या गडावर यायचे तर त्यांचे जे घोडदळ किंवा हत्ती जे असायचे ते गडाच्या ह्या भागात थांबायचे व तिथून मेन्याद्वारे किंवा पालखीद्वारे ज्यांना जसा मान असायचा तसं त्यांना गडावर नेलं जायचं. असा हा नाणे दरवाजा आम्ही तुम्हाला दाखवलेला आहे. तर नाणे दरवाजातून आत आल्यावर आपल्याला एक छोटीशी इमारत पाहायला मिळते, ती म्हणजे मदार मोर्चा. मदार मोर्चा किंवा त्याला दुसरं नाव आहे मधला मोर्चा. तर याचं वैशिष्ट्य असं आहे, गडाचा महादरवाजा व पायथा या मधला जो डोंगराच्या मधला जो भाग आहे तिथं असा हा मधला मोर्चा किंवा मदार मोर्चा बांधला जायचा. तर याचं कारण असं की त्या भागातील जे मावळे आहेत किंवा जे सैनिक आहेत त्यांच्या सोयीसाठी या इमारती ठिकठिकाणी बांधल्या जायच्या, ज्याच्यामध्ये त्यांची रसद, दारुगोळा किंवा त्यांच्या सोयीसाठी ज्या काही गोष्टी असतील, पाणी वगैरे, त्या त्या साठवल्या जायच्या. त्यामुळे हे बऱ्याच ठिकाणी आपल्याला हा मदार मोर्चा किंवा मधला मोर्चा पाहायला मिळतो. आता प्रत्यक्षात जरी तुम्ही गड चढताना तुम्हाला या गडाच्या त्या बाजूला आपल्याला ठिकठिकाणी असे छोटे छोटे अवशेष पाहायला मिळतील. तर ते मदार मोर्चा किंवा मधला मोर्चा याचे आपल्याला अवशेष पाहायला मिळतात.
तर मदार मोर्चापासून समोर आल्यावर आपल्याला एक लेणी पाहायला मिळते, ती म्हणजे रायरीची लेणी किंवा रायरीची अंधेरी लेणी असं आपण त्याला नाव दिलेलं आहे. तर या लेणीचा इतिहास पाहायला गेला तर शालिवाहन काळातील ही लेणी आहे किंवा बौद्ध काळातील लेणी असं आपण म्हणू शकतो. तर खोदकाम करून किंवा खणनकाम करून तयार केलेली ही लेणी आपल्याला पाहायला मिळते, ज्याच्यामध्ये आपल्याला 5 खांब पाहायला मिळतात व आत एक पाण्याचं छोटंसं टाकं सुद्धा आहे. अशी ही लेणी आपल्याला सुस्थितीमध्ये प्रत्यक्षात पाहायला मिळते. तर ही लेणी बघून आपण वरती गेल्यावर आपल्याला गडाचा जो महादरवाजा आहे तो दिसतो. तर गोमुखी प्रकारचा हा दरवाजा आहे जो की आपण गडावर गेला तर सुस्थितीमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. तर गोमुखी दरवाजा म्हणजे काय किंवा गोमुखी प्रकार म्हणजे काय, तर असा दरवाजा ज्याच्यावर लाकडी ओंडके किंवा हत्तीची धडक किंवा तोफांचा मारा होत नाही असा गोमुखी दरवाजा आपल्याला पाहायला मिळतो. तुम्ही जोपर्यंत दरवाजा समोर जात नाही तोपर्यंत प्रत्यक्षात तुम्हाला दरवाजा दिसत नाही, अशी त्याची बांधणी आपल्याला पाहायला मिळते. तर महाराजांनी जेवढे गड बांधलेले आहेत त्या गडांवर प्रत्येक गडांवर आपल्याला गोमुखी प्रकारचाच दरवाजा पाहायला मिळतो. तर या गोमुखी प्रकारच्या दरवाजावर दोन बुरुज आहेत मोठे मोठे, त्यांना जय आणि विजय असं नाव दिलेलं आहे. तर असे हे दरवाजातून आपण आत गेल्यावर आपण प्रवेश करतो दुहेरी तटबंदीमध्ये. तर तिथून आपल्याला एक छोटासा दरवाजा मिळतो, त्या दरवाजातून आत प्रवेश केल्यावर आपण पोहोचतो बाली किल्ल्यामध्ये किंवा मुख्य गडामध्ये. तर असं आपण आपल्याला वाट पाहायला मिळते, तिथून आपण वरती जातो. तर इथं आपल्याला पाहायला मिळते चोरदिंडी किंवा चोर दरवाजा असा आपल्याला पाहायला मिळतो. तर सध्या जर पाहायला गेला तर हा चोर दरवाजा किंवा चोरदिंडी ही नष्ट झालेली आहे किंवा अवशेष स्वरूपात आपल्याला पाहायला मिळते. तर इथून वरती गेल्यावर बाले किल्ल्यावर गेल्यावर आपल्याला सर्वप्रथम पाहायला मिळते ते म्हणजे हत्ती तलाव. तर गडावर दोन हत्ती होते, तर त्याचा संदर्भ मी नंतर सांगतो. तर ते हत्ती तलाव, हत्ती जे होते त्या दोन्ही हत्तींच्या सोयीसाठी एक तलाव बांधले गेलेला आहे, ज्याला हत्ती तलाव नाव दिलेलं आहे व त्याच्या बाजूलाच एक इमारत आहे हत्तीखाना. तर त्या हत्तीच्या सोयींसाठी ते हत्तीखाना व हत्ती तलाव तयार केले गेलेला आहे. त्यानंतर आपल्याला हत्ती तलावाच्या मागे एक मंदिर पाहायला मिळते, छोटंसं देवीचं मंदिर आहे, जे म्हणजे शिरकाई देवी मंदिर. तर असं म्हणतात की शिरक्यांची देवी, मी मगाशी म्हणलो की या गडावर शिरक्यांचं वास्तव्य आहे किंवा हा जो डोंगर आहे किंवा हा जो भाग आहे तो शिरक्यांच्याच ताब्यात होता, म्हणून शिरक्यांची देवी शिरकाई असं शिरकाई देवीचं आपल्याला तिथे एक छोटंसं मंदिर पाहायला मिळतंय. तर दगडी स्वरूपात ते बांधलेलं मंदिर आहे, अत्यंत जुनं मंदिर आहे. तर त्याच्या बाजूलाच आपल्याला एक तलाव पाहायला मिळते, मोठं तलाव आहे ते गंगासागर तलाव. तर गडावरील जे मुख्य पाण्याचे स्रोत आहेत किंवा जे मुख्य तलाव आहेत त्यापैकी आपल्याला दोन इथं पाहायला मिळतात, हत्ती तलाव व गंगासागर तलाव. तर गडावरचे जे वास्तू आहेत तर त्या वास्तू बांधण्यासाठी त्या गडातूनच खणकाम करून किंवा खोदकाम करून दगड काढले गेले असावे असे आपल्याला तिथे पुरावे पाहायला मिळतात. तर त्या गंगासागर तलावापासून बाजूलाच आपल्याला दोन मिनार पाहायला मिळतात. तर 7-7 मजली ते मिनार किंवा ते मनोरे आपल्याला तिथं पाहायला मिळतात. तर सध्या जर पाहायला गेला तर त्या मनोऱ्यांपैकी 7 मजली मनोऱ्यांपैकी 3च मजली आपल्याला तिथं सुस्थितीमध्ये प्रत्यक्षात पाहायला मिळतात. तर संदर्भ इतिहासामध्ये असा आहे की त्या मनोऱ्यांचा जो प्रतिबिंब आहे तो त्या गंगासागर तलावामध्ये पडायचा. तर तिथून पुढे आल्यावर आपल्याला दिसतंय इथं दारुगोळा कोठार. तर असं दारुगोळा कोठार व धान्याचे कोठार अशा दोन इमारती आपल्याला पाहायला मिळतात.
तर अमोरासमोर एक संलग्न म्हणजे एका समांतर रेषेमध्ये इमारती, लांबड्या इमारती पाहायला मिळतात, ज्या की बरोबर एका रेषेत एका समोर आहेत. तर त्या सुद्धा अवशेष स्वरूपात आपल्याला तिथं पाहायला मिळतात. तर त्यांच्या रचनेवरून किंवा त्यांच्या बांधणीवरून आपण असा अंदाज लावू शकतो की त्या धान्य कोठार किंवा दारुगोळा कोठारच असाव्यात. अशा दोन ठिकाणी आपल्याला वास्तू पाहायला मिळतात. तर त्या दारू कोठारच्या बाजूलाच आपण येतो टकमक टोकाकडे. तर असा हा टकमक टोक आपण इथे दाखवलेला आहे. तर असं म्हणलं जातं किंवा अशी समज आहे की महाराजांनी टकमक टोकेवरून कडेलोट केलेले आहेत किंवा शिक्षा सुनावलेल्या आहेत. पण जर इतिहासात पाहायला गेला तर अशी कोणतीही नोंद नाही आहे की महाराजांनी टकमक टोकेवरून प्रत्यक्षात कोणती शिक्षा सुनावल्या. परंतु धर्मवीर संभाजी महाराजांच्या कालावधीमध्ये किंवा त्यांच्या राज्यामध्ये तिथून त्यांनी कडेलोट केलेले आहेत, याचे पुरावे आपल्याला इतिहासामध्ये पाहायला मिळतात. तर पुढे आल्यावर आपल्याला बाजारपेठ पाहायला मिळते. तर गडावरली ही मुख्य बाजारपेठ आपल्याला पाहायला मिळते. असे दोन बाजू आपल्याला बाजारपेठेचे पाहायला मिळतात. तर एका बाजूला 23 तर एका बाजूला 22 अशी ही बाजारपेठेची बांधणी आहे. तर याची रचना अशी केलेली आहे, जे कोणी व्यापारी किंवा ग्राहक त्या बाजारपेठेमध्ये यायचे तर त्यांना घोड्यावरून न उतरताच व्यवहार करता यावा अशी त्याची बांधणी केलेली आहे. तर प्रत्यक्षात जर तुम्ही ती बाजारपेठ पाहायला गेला तर घोड्याच्या उंचीच्या किंवा घोड्याच्या पाठीच्या उंचीचा तिथं आपल्याला कट्टा पाहायला मिळतो. अशी रचना आपल्याला तिथं बाजारपेठेची पाहायला मिळते. तर रायगड आम्ही यावर्षी साकारलाय, तर त्याच्या मागचा मुख्य उद्देश होता म्हणजे आमचा हे महाराजांची राज्याभिषेकाची मिरवणूक दाखवणे. तर लोकांनी रायगड पाहिला असेल तर परंतु महाराजांचा राज्याभिषेक सोहळा कसा असेल हे लोकांच्या समोर मांडण्याचा आम्ही जो उद्देश केलाय ते आम्ही इथे तुम्हाला दाखवलेला आहे. तर तो आहे श्री शिवराज्याभिषेक सोहळा, त्याची मिरवणूक आम्ही तुम्हाला इथे दाखवलेली आहे. तर राज्याभिषेक बद्दल मी तुम्हाला काही गोष्टी सांगतो. तर महाराजांनी राज्याभिषेक का केला? तर त्या काळापर्यंत महाराजांनी 100हून अधिक किल्ले जिंकले होते, अनेक किल्ले बांधले होते आणि 4.75 लाख, सुमारे 4.75 लाख पेक्षा जास्त सैन्य गोळा केलं होतं. आणि पाची पाचशाही ज्या होत्या त्या महाराजांच्या पायदळी तुडवल्या गेल्या होत्या. ती आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही, मुघलशाही, इमादशाही अशा ज्या पाचची पाचशाही होत्या त्या महाराजांच्या पायदळी तोडवल्या गेल्या होत्या. परंतु त्या स्वराज्याला तख्त नव्हता, म्हणून जिजामातांची इच्छा होती, म्हणून शिवाजी महाराजांनी मंत्रिमंडळासोबत म्हणजे अष्टप्रधान मंडळासोबत चर्चा करून त्यांचा राज्याभिषेक जो आहे तो करून घेण्याचा निर्णय घेतला. तर त्यासाठी काशीचे जे गागा भट्ट आहेत त्यांना बोलवण्यात आले. तर गागा भट्टांनी राज्याभिषेकाबद्दल एक विशेष गोष्ट केली, ते म्हणजे त्यांनी राज्याभिषेकावर म्हणजे शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकावर त्यांनी ग्रंथ लिहिला. तर असं का? कारण त्या काळापर्यंत गेल्या 500-600 वर्षापर्यंत एकाही हिंदू राजाचा राज्याभिषेक झाला नव्हता, म्हणजेच एकही हिंदू राजा पतपातशाह झाला नव्हता. म्हणून त्यांनी महाराजांच्या राज्याभिषेकावर एक ग्रंथ लिहिला. तर त्यानंतर जे गागाभट्ट होते ते रायगडावर आले. रायगडावर येताच त्यांनी महाराजांची राज्याभिषेकाची जी तिथी होती ती काढण्यात आली. तर ती तिथी होती श्रीनुप शालिवाहन आनंद संवत्सरे ज्येष्ठ शुद्ध 13 म्हणजेच त्रयोदशी उषःकाल सकाळच्या 3 घटका आधी म्हणजे उषःकाल म्हणजे पहाटे 5:30 ते 6च्या दरम्यान महाराजांचा शिवराज्याभिषेक होणार ही तिथी काढण्यात आली. त्यावेळेला इंग्रजी तारीख आली 6 जून 1674, पण ती तिथी होती ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी श्री शके 1596 ही तिथी होती. तर या तिथीनुसार महाराजांच्या ज्या विधी होत्या किंवा धार्मिक विधी होत्या त्या करण्यास सुरुवात झाल्या. तर त्यामध्ये सर्वप्रथम महाराजांनी एक विधी केली, ती म्हणजे महाराज प्रतापगडावर गेले व प्रतापगडावर जाऊन त्यांनी तुळजाभवानीला एक छत्र, सोन्याचं छत्र अर्पण केलं. तुळजाभवानी ही महाराजांची कुलस्वामिनी होती, म्हणून त्यांनी प्रतापगडावर जे मंदिर आहे त्या तुळजाभवानीच्या मंदिरात जाऊन तिथं सोन्याचं छत्र अर्पण केलं. त्यानंतर महाराज रायगडावर आले. तर रायगडावर आल्यावर सर्वात पहिला तर महाराजांची मुंज करण्यात आली. मुंज करणे म्हणजे देवाशी लग्न लावणे. त्यानंतर महाराजांचे त्यांच्या पत्नीशी परत एकदा लग्न लावून देण्यात आले. त्यानंतर महाराजांची तुला करण्यात आली, म्हणजे सुवर्ण तुला, ज्याच्यामध्ये सोने होते, चांदी होते, तांबे होते, जस्त होते, जायफळ, खेळे, मसाले, कापड, फुले इत्यादी गोष्टी होत्या. आणि महाराजांची तुला झाल्यानंतर या सर्व ज्या गोष्टी होत्या त्या तिथे उपस्थित असलेल्या लोकांमध्ये वाटण्यात आल्या. आणि त्यावेळेला महाराजांनी 16,000 होऊन त्यासोबत दान केले. त्यानंतर काशीचे जे प्रभाकर भट्ट आले होते त्यांनी महाराजांचा सर्वप्रथम गंगेतून आणलेल्या पाण्याने अभिषेक घातला. त्यानंतर अष्टप्रधान मंडळातील जे अधिकारी होते किंवा मंत्री होते त्यांनी 8 कळशीत किंवा 8 तांब्यात वेगवेगळ्या नदीतून आणलेल्या पाण्याने महाराजांचा अभिषेक घातला. त्यानंतर प्रत्येक अष्टप्रधान मंडळातील मंत्र्यांनी किंवा अधिकाऱ्यांनी 8,000, 7,000, 6,000, 5,000 असे अनुक्रमे महाराजांच्यावर सोन्याच्या होनांचा अभिषेक घातला. त्यानंतर महाराजांचं जे सुवर्ण सिंहासन आहे ते घडवण्यास सुरुवात झाली. जे की 32 मनाचं सुवर्ण सिंहासन होतं ते पोलादपूरमध्ये तयार करण्यात आलं, ज्याच्यामध्ये 32 मन सोनं व अनेक अमूल्य रत्ने वापरण्यात आली. तर असा हा संदर्भ होता महाराजांच्या राज्याभिषेकाचा. तर याची नोंद आपल्याला कुठं गावते, तर गडावर एक इंग्रज अधिकारी त्यावेळेला उपस्थित होता, ज्याचं नाव होतं हेनरी ऑक्सिडन. तर हा जो मंत्री होता तो रायगडावर त्यावेळेला म्हणजे राज्याभिषेक सोहळ्याच्या कालावधीमध्ये सुमारे एक आठवडा गडावर स्थित होता किंवा तो राहिला होता. त्यांनी या सर्व गोष्टी त्याच्या डायरीमध्ये लिहून ठेवलेल्या आहेत. तर गोष्ट अशी की त्याच्या येण्यामागचं कारण राज्याभिषेक होतच, पण त्यामागे अजून एक कारण होतं, ते म्हणजे जेव्हा शिवाजी महाराज राजे होणार त्यानंतर इंग्रज व मराठी यांच्यातील राजकीय किंवा व्यापारिक वाटाघाटी ज्या होत्या त्यांची मान्यता घेण्यासाठी किंवा असं म्हणू शकतो आपण थोडक्यात की महाराजांना खुश करण्यासाठी तो रायगडावर आला होता. तेव्हा त्यांनी याच्या सर्व ज्या गोष्टी आहेत ज्या गडावर घडवत होत्या राज्याभिषेकच्या कालावधीमध्ये त्या त्याने त्याच्या डायरीमध्ये लिहून ठेवलेल्या आहेत. तसेच या सर्व गोष्टी त्यांनी त्याच्या मुख्य अधिकाऱ्यांना किंवा मोठ्या अधिकाऱ्यांना त्याच्या प्रांतामध्ये पत्रांद्वारे पाठवलेल्या आहेत, ते आपल्याला पुराव्या स्वरूपात आता सुद्धा पाहायला मिळतात.
तर तो अशी एक गोष्ट लिहून ठेवतो की मी मागाशी म्हणलो की गडावर दोन हत्ती होते ज्यांच्यासाठी हत्ती तलाव बांधलेला आहे. तर ते दोन हत्ती जे होते ते नगारखान्यासमोर थांबायचे व हेनरी ऑक्सिडनला ते पाहून खूप आश्चर्य वाटलं की एवढ्या उंचावर जिथून माणूसच कसा बसा येतो, माणूसच कसा बसा चढतो, तिथं हत्ती कसे आणले असतील, या गोष्टीवर तो आश्चर्यचकित होऊन एक त्याच्या डायरीमध्ये लिहून ठेवतो. अजून एक गोष्ट ते लिहून ठेवतो की राज्याभिषेकच्या कालावधीमध्ये गडावर सुमारे 11 ते 12 हजार लोक दररोज जेवण करून जायचे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे जो कोणी व्यक्ती राज्याभिषेकच्या कालावधीमध्ये गडावर यायचा, महाराज त्या कुटुंबातील प्रत्येक एका व्यक्तीला किमान एक होन दान म्हणून द्यायचे. तर या दान केलेल्या होनांची जर संख्या बघितली तर ती 2 लाखापेक्षा जास्त आपल्याला आढळून येते. अशा एवढ्या मोठ्या सावकारी थाटामध्ये महाराजांचा राज्याभिषेक जो होता तो झालेला आहे. तर त्यानंतर आपण बघू शकता आम्ही इथं जगदीश्वर मंदिर दाखवलेलं आहे. तर जगदीश्वर मंदिर इथं महाराजांनी बांधून घेतलेलं आहे. तर याचं वैशिष्ट्य असं आहे की जगदीश्वर मंदिराची जी कमान आहे त्याच्या डाव्या बाजूला एक शिलालेख आहे. तर त्या शिलालेखवर काही मजकूर लिहिलेला आहे. तर त्या मजकुराला गडाचं गॅरंटी कार्ड असं म्हणलं गेलेलं आहे. तर असं का, तर त्या शिलालेखमध्ये गडावर ज्या वास्तू आहेत किंवा इमारती आहेत किंवा तलाव आहेत त्यांच्याबद्दल माहिती लिहून ठेवलेली आहे. तसेच त्याच्यात अजून एक वाक्य लिहिलेलं आहे, जोपर्यंत सूर्य, चंद्र, अग्नि, वायू, वारा या सर्व गोष्टी आहेत तोपर्यंत या गडाचं अस्तित्व आहे असं त्या मजकुरावर किंवा त्या शिलालेखवर लिहिलेलं आहे. त्यानंतर आपल्याला जगदीश्वर मंदिराच्या कमानीच्या पायरीवर अजून एक गोष्ट पाहायला मिळते, ते म्हणजे हिरोजी इंदुलकरांच्या बाबतीत किंवा त्यांच्यासाठी लिहून ठेवलेली एक पायरी किंवा एक पाठी किंवा एक लेख ज्याच्यात लिहिलंय सेवेस ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. तर हिरोजी इंदुलकरांच्या सन्मानार्थ ते शिलालेख जो आहे तो त्यांच्या सांगण्यावरून किंवा त्यांच्या इच्छेनुसार महाराजांनी तिथं जगदीश्वराच्या पायरीवर लावलेला आहे. तर जगदीश्वराच्या मंदिराच्या उजव्या बाजूला आपल्याला एक तलाव पाहायला मिळतंय, जे की आहे कोळिंब तलाव. तर गडावरील जे मुख्य पाण्याचे स्रोत आहेत किंवा जे मोठे तलाव आहेत त्यापैकी आपल्याला इथे कोळिंब तलाव पाहायला मिळते. त्यानंतर इथं आपल्याला एक काळा हौद म्हणून पाहायला मिळते. तर गडावर राजधानी असल्यामुळे त्या काळी अनेक असंख्य संख्या किंवा मोठ्या संख्येने लोक राहायचे, त्यामुळे गडावर पाण्याचा साठा अत्यंत मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतो. तर त्यानंतर आपण या भवानी कडा किंवा भवानी टोक, तर इथं आपल्याला एक भवानीचं मंदिर पाहायला मिळते. तर ते मंदिर नसून एक प्रत्यक्षात एक गुहा आहे जिथं आपल्याला एक तुळजाभवानीची अष्टभुजा मूर्ती पाहायला मिळते. तर या मंदिराचं किंवा गुहेचं जर वैशिष्ट्य किंवा एक इतिहासातली नोंद सांगायची म्हणली तर महाराजांनी त्यांच्या अत्यंतातील अत्यंत गुप्त ज्या खलबती किंवा चर्चा होत्या, मंत्रिमंडळासोबत ज्या चर्चा होत्या त्या महाराजांनी या गुहेमध्ये केलेल्या आपल्याला आढळून येतात असे इतिहासात नोंद आहे. तसेच इथं अजून एक आपल्याला पाटी पाहायला मिळते, ते म्हणजे कडसरी लिंगाण्याचा पहारा. तर याचा अर्थ असा आहे की गडाच्या या बाजूला आपल्याला लिंगाणा गड पाहायला मिळतो. त्या लिंगाणा गडाच्या पहाऱ्यासाठी किंवा टहळणीसाठी गडावरून रोज एक तुकडी जायची, जशी की आपल्याला सैनिकांची रचना दिसते ते टहळणी करत असं आपण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अशी ही तुकडी आपण इथे दाखवलेली आहे.
तर हेनरी ऑक्झिडन अजून एक गोष्ट लिहून ठेवतो, ती म्हणजे भवानी टोक ते जगदीश्वर मंदिर यातला जो अंतर आहे तो सुमारे 2 किलोमीटर पर्यंत आहे आणि जरा सुद्धा भाग तिथं पृष्ठभाग नाही आहे किंवा मैदानी भाग नाही आहे, पूर्ण खळगा आपल्याला आढळून येतो. तर असं का? कारण जेव्हा राज्याभिषेक होता तेव्हा जे कोणी गडावर पाहुणे किंवा जे कोणी आदरातिथी व्यक्ती आलेली त्यांच्या राहण्याची जी सोय आहे ती या भवानी टोककडे केलेली असं तो लिहून ठेवतो. त्यानंतर गडावर आपल्याला अनेक बाजूला खळगे असे पाहायला मिळतात, म्हणजे गडावर जरा सुद्धा पृष्ठभाग कुठं आपल्याला भवानी टोकाकडे पाहायला मिळत नाही. तर असा हा खळगा सुद्धा आपण इथं दाखवलेला आहे, 2 खळगे. तर इथं आपल्याला अजून एक 2 दारुगोळा कोठार पाहायला मिळतात. तर <clears throat> मगाशी एक आपण टकमक टोकाकडे एक दारुगोळा कोठार बघितला, त्यानंतर आपल्याला इथे एक दारुगोळा कोठारची सेम इमारत सेम आकारामध्ये सेम रचनेमध्ये पाहायला मिळते. असा हा दारुगोळा कोठार आपल्याला पाहायला मिळतो. तर याची सुद्धा तिथं फक्त म्हणजे गडावर प्रत्यक्षात अवशेष शिल्लक आहेत. तर त्यानंतर आपण या इकडल्या खळग्यात येऊया. इथं आपल्याला एक तलाव पाहायला मिळते, कुशावर्त तलाव. तर गडावरील हे एक सुद्धा मोठे पाण्याचे स्रोत किंवा तलाव आपल्याला पाहायला मिळते. त्या कुशावर्त तलावाच्या बाजूलाच आपल्याला वाडेश्वर मंदिर म्हणून पाहायला मिळते. तर ते महादेवाचं मंदिर आहे, ज्याला वाडेश्वर मंदिर असं नाव दिलेलं आहे. त्यानंतर इथं आपल्याला वाघ दरवाजा पाहायला मिळतो. तर वाघ दरवाजा याला असं नाव का दिले? तर वाघ आणि वारा या दोनच गोष्टीतून प्रवेश करू शकतात असे याचा उल्लेख आहे किंवा असं याला संदर्भ आहे, म्हणून असा याला वाघ दरवाजा नाव दिलेलं आहे. तर या दरवाजाचं वैशिष्ट्य असं की या दरवाजातून फक्त आपल्याला खाली जाता येतं, वरती चढता येत नव्हतं त्या काळामध्ये. तर याचा संदर्भ आपल्याला तिथं गावतो जेव्हा गडावर हल्ला झाला, जुल्फिकार खान व इंग्रजांनी गडावर हल्ला केला तेव्हा महाराणी येसुबाईंनी राजाराम महाराज व ताराराणी यांना याच दरवाजातून दोरीने बांधून त्यांना एका टोपल्यात बसवून खाली सोडलं होतं व तिथून ते जिंजीवर गेले होते. असा संदर्भ आपल्याला या वाघ दरवाजाच्या बाबतीत पाहायला मिळतो. त्यानंतर आपण वरती जाऊया, बाजारपेठच्या बाजूला जो आपल्याला माळ दिसतोय त्याला होळीचा माळ किंवा होळी मैदान असं म्हणलं गेलेलं आहे. तर असा होळीचा मैदान, तिथून आपल्याला राजाराम महाराजांची मिरवणूक जाताना दिसत आहे. त्यानंतर आपण येऊया नगारखाना राजसदरेच्या भागाकडं. तर इथं आपल्याला एक मोठी इमारत पाहायला मिळते ज्याला राजसदर म्हणलं गेलेलं आहे. तर समोर आपल्याला पाहायला मिळते ते म्हणजे महाराजांचा सर्वप्रथम राजसदर. त्याच्या समोर आपल्याला कमान पाहायला मिळते, त्याला म्हणतात नगारखाना. तर तिथून प्रवेश केल्यावर आपल्याला राजसदरेमध्ये आपण प्रवेश करतो. समोर जी इमारत दिसत आहे मधली त्याला राजसदर म्हणलं गेलेलं आहे, जिथं महाराज बसायचे. त्यानंतर त्याच्या मागे आपल्याला एक इमारत दाखवलेली आहे, ते म्हणजे महाराजांचा राजवाडा, जिथे महाराज राहत होते तिथे असा राजवाडा आपल्याला तिथे दाखवला आहे. त्यानंतर आपल्याला जी मागे इमारत दिसते ते म्हणजे राणी वसा किंवा राणी महाल अशी आपण रचना दाखवलेली आहे. तर सध्या पाहायला गेला तर ही पूर्ण वास्तू आपल्याला तिथं ढासळलेली आढळून येते किंवा पडलेली आपल्याला दिसते, पण तिथं त्याचे अवशेष पूर्णपणे आपल्याला उपलब्ध दिसतात. तर नगारखाना आपल्याला सुस्थितीमध्ये तिथं प्रत्यक्षात पाहायला मिळतो.
तरी नगारखान्याच्या बाजूला किंवा सदरेच्या बाजूला आपल्याला 4 इमारती पाहायला मिळतात. तर ते म्हणजे अष्टप्रधान मंडळातील मंत्र्यांची वाडी किंवा अष्टप्रधान वाडी असं आपण तिथं म्हणलं गेलेलं आहे. तर अष्टप्रधान मंडळातील जे प्रमुख अधिकारी होते त्यांचे आपल्याला 4 वाडी तिथं पाहायला मिळतात, त्यांचे सुद्धा अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. तर या बाजूला ज्या वास्तू आहेत त्या पडलेल्या आहेत किंवा असं आपण म्हणू शकतो पाडले गेलेले आहेत. तर याचं कारण असं आहे की गडाच्या उजव्या बाजूला म्हणजेच या बाजूला पोटल्या नावाचा एक डोंगर आहे. जेव्हा संभाजी महाराजांना पकडलं गेलं, मारलं गेलं, तेव्हा मुघलांचा जो अधिकारी होता जुल्फिकार खान, त्यानं गडावर म्हणजे रायगडावर हल्ला केला. त्यानंतर इंग्रजांनी पण लगेचच त्यानंतर गडावर हल्ला केला. तर इंग्रजांनी याच्यावर तोफेचा हल्ला केलाय. तर गड अत्यंत उंच आहे, कातळ कडा आहे. तर इंग्रजांनी याच्यावर हल्ला कसा केला, तर इंग्रजांच्याकडं लांब पल्ल्याच्या तोफा होत्या, म्हणजे लांब पल्ल्यापर्यंत मारा करणाऱ्या तोफा होत्या, उंचावर मारा करणाऱ्या तोफा इंग्रजांच्याकडे नव्हत्या. म्हणून त्यांनी काय केला, तर गडाच्या उजव्या बाजूला एक डोंगर आहे ज्याचं नाव आहे पोटल्याचा डोंगर किंवा पोटल्या डोंगर. तर इंग्रजांनी त्या डोंगरावर गवारेड्याच्या साहाय्याने तोफा नेल्या व त्या लांब पल्ल्याच्या ज्या तोफा होत्या त्याच्या साहाय्याने त्या पूर्ण रायगड जो होता तो पाडला. तर असं म्हणलं जातं की रायगड जो आहे तो अखंड 14 दिवस जळत होता. त्यामुळे आपल्याला गडावरील या बाजूला ज्या वास्तू आहेत त्या पूर्णपणे पडलेल्या आढळून येतात. त्यानंतर आपल्याला इथं पाहायला मिळते हिरकणी बुरुज किंवा हिरकणी टोक आपल्याला पाहायला मिळतंय. तर आपल्याला हिरकणीची जी गोष्ट आहे ती पूर्णपणे माहीतच आहे. हिरकणी इथून खाली उतरलेली, तर तिथंच महाराजांनी एक बुरुज बांधला. परंतु अजून एक गोष्ट महाराजांनी त्या काळामध्ये केली, ती म्हणजे जिथून हिरकणी खाली उतरली तो जो कडा आहे तो महाराजांनी पूर्णपणे तासून घेतलेला आहे. याचं कारण असं की एखादी स्त्री जर तिथून खाली उतरू शकते तर एखादा शत्रू सैनिक तिथून वरती सुद्धा चढू शकतो. त्यामुळे महाराजांनी तो जो कडा आहे तो पूर्णपणे तासून घेतलेला अशी आपल्याला इतिहासामध्ये नोंद दिसते.
तर आत्ता जी बघितली ही होती पूर्ण आपलं रायगड दुर्ग याची पूर्ण इन्फॉर्मेशन आता बघितले. आणि जी इन्फॉर्मेशन मला सध्या माहीत नव्हती ती मला आता इथं साक्षात बघायला मिळाली. आणि ते पण त्यांनी एवढं म्हणजे एवढं डिटेलिंग व्यवस्थित केलंय का नाही, त्यांनी एवढं भयंकर डिटेलिंग केले. जवळपास 2 महिने लागलेले यांना हा म्हणजे दुर्ग तयार करण्यासाठी. आणि खरोखरच यांच्या कारिगिरीला म्हणजे यांच्या कारिगिरीला आणि कलेला एकदम सलाम आहे माझा. एकदम जबरदस्त काम केले. आणि तुम्हाला इन्फॉर्मेशन कशी वाटली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आवडलं तर लाईक करा, कमेंट करा आणि भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं तेवढं विसरू नका. चला.